नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा, समोरच मंदिराचा कळस दिसतोय, किती छान आहे, मस्त. संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतो. ब्लाऊज शिवले मी. हे बघा, हा पंचकोनी गळा घेतला आहे हे बघा, आणि डबल राऊंडमध्ये लेस टाकली आहे आणि इथं हा उंचवाला फुगा घेतला आहे आणि इथं हे स्लीव्ज बनवली थ्री फोर आणि बॅकला पण असं बनवलं आहे. हे बघा, खूप सुंदर दिसतंय. हुका वगैरे जर लावलं तर खूप छान दिसतंय हे. हे बघा असं. हे वीस तारखेच्या नवरीचे ब्लाऊज आहे. हे पण कलर खूप सुंदर आहे. हे इथं आहे ना, रोड एकदम जवळ आहे, दुकान एकदम रोडलाच आहे ना, खूप गाड्यांचा आवाज येतो. तर हे बघा, माझी गाडी जाऊ देते तेव्हा तो आवाज कमी होते. हे बघा, हे पण एक असं ब्लाऊज शिवलंय मी आणि हे बॅकला गळा असा आहे त्याचा, एकदम छान आणि मस्त, एकदम परफेक्ट. आणि ही स्लीव्ह अशी बनवली आहे, त्याला अशी डबल राऊंडमध्ये लेस टाकली मी. हे बघा, ही पण अशी आहे, खूप छान आहे. आणि फ्रंटचा गळा आहे हा, प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. हे बघा, खूप सुंदर आलंय. हे ना वीस तारखेच्या नवरीचे, तुम्हाला बोलली होती ना की वीस तारखेच्या नवरीचे ब्लाऊज शिवायचे, तर ते वीस तारखेच्या नवरीचे ब्लाऊज हे सर्व मी तुम्हाला एक एक सर्व दाखवते. हे एक पण आरीवर्कचं ब्लाऊज आहे. हे बघा, हे पूर्ण गळ्याला ही आरीवर्क केलेलं आहे. इथं पूर्ण गळ्याला हे आरीवर्क केलेले आहे. आणि हे बघा, हे पण आहे ना, हे पूर्ण स्लीव्हजला पण आहे. खूप छान दिसतंय, खूप सुंदर आलंय हे पण ब्लाऊज. शिवतानाच खूप प्रॉब्लेम येतो. हे बघा, इथं हे पुढच्या गळ्याला पण असं घेतलं इथं. हे हे सगळे वीस तारखेच्या नवरीचे लटकन पण मी असे बनवले, खूप छान वाटतं. असे साधे सिंपल पण लटकन मस्त वाटतं. हे पण छान आहे. हे बघा, हे पण इतकं सुंदर दिसतंय ना हे ब्लाऊज. व्हिडिओमध्ये काय माहिती कसं वाटतं कसं नाही, पण हे बघा इतकं इतकं छान आणि मस्त दिसतंय. आणि हे पण हे बघा, स्लीव्हजला आहे ना असे प्रिंट बटरफ्लाय टाकले मी आणि त्याला असे नवीन मणी असे बनवून लावले मी त्यांना. आणि ही खाली आहे ना, ही लेस नवीन घेतली होती मी, त्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना, तर ही लेस नवीन घेतली आहे, ती टाकली आहे. खूप सुंदर दिसतंय हे ब्लाऊज. तर हे बघा, ही फ्रंट साईड आणि बॅकला हे बघा असं टाकलंय मी. मी तुम्हाला हुका लावून दाखवते.
इथं आहे ना गाड्यांचा आवाज खूप येतोय. बघा इथं हे बटन लावलंय, इथं हे बटन आणि ह्या हुक्स लावले आहे. याचा पण गळा असा मस्त घेतलाय मी, खूप छान आहे. आणि प्रत्येक सगळ्या ब्लाऊजला कप्स टाकले मी इथं. प्रत्येक ब्लाऊजला जेवढे नवरीचे वीस तारखेच्या नवरीचे जे ब्लाऊज आहे ना सगळ्या ब्लाऊजांना कप्स टाकले. ती घ्यायला येते, मेहंदी काढते ती, पण म्हटलं चला आधी व्हिडिओ दाखवून घेऊ, तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज कसे शिवले ते. आणि हे बघा हे एक आहे, हे पण एकदम छान आहे मस्त. हे बघा हे पण एकदम सुंदर आहे. हे फ्रंटला घेतलंय आणि ही स्लीव्हजला घेतलंय. ही लेस पण इथं मी स्लीव्हजलाच टाकली आहे, खूप सुंदर दिसतीये. आणि ही काही जी लेस उरली होती ना ही फ्रंटला टाकली इथं. आणि हा पॅच बरोबर सेंटरमध्ये घेतलाय मी आणि एकदम मस्त आलंय. आणि बॅकला पण असं मस्त खूप सुंदर दिसतंय हे पण. सर्व तिचे बोट नेकच ब्लाऊज आहे त्या नवरीचे, खूप छान आले. वारा सुटलाय आता इथं, पावसाचं वातावरण झालंय इथं.
हातच पडायला.
कोणत्याला
हा
मोरपंखी घ्या.
हा
हा घ्या,
नाही नाही या काय हा
हा घ्या तो घ्या.
हा कोणता? हा.
हा <laughs> हे बघा हे जे घागऱ्यावरचं ब्लाऊज दिसतंय ना हे मी कटिंग केलं रात्री साडेआठला, घरी गेली, जेवण केलं, जेवण करून आली आणि त्याच्यानंतर मग शिवण शिवायला सुरुवात केली. तर नऊ वाजता शिवायला सुरुवात केली, तर मला बरोबर एक वाजला होता ब्लाऊज शिवायला. तर हे बघा हे पूर्ण भरलेलं आहे, इतकं जड आणि हेवी आहे. याला पण असे कप्स टाकले ह्या ब्लाऊजला, घागऱ्याच्या ब्लाऊजला, आणि खूप सुंदर दिसतंय. खाली पण बघा ही लेस घेतली त्याला, हे बघा इथं. आणि ही पूर्ण डिझाईन जी आहे ना ते ते आले कस्टमर घ्यायला. तर हे बघा हे बॅकला घेतलंय मी अशी, हे अजून हुक्स नाही लावले त्याला, पण म्हटलं आधी व्हिडिओ काढून घेऊ. आणि बघा याला पण अशी खाली साईडनी इतकं छान मस्त अशी बॉर्डर केली आहे आणि पूर्ण डायमंड आहे. हे ब्लाऊज शिवता शिवता मला रात्री एक वाजला आणि शिवेपर्यंत चार सुया तुटल्या माझ्या मशीनच्या. इतका प्रॉब्लेम झाला आणि खूप जीवावर आलं होतं ब्लाऊज शिवायला. आणि असं शिवल्यानंतर एवढं जड झालं हे. तर हे बघा खूप सुंदर आहे. आणि हे पूर्ण डायमंड आहे, टिकली वर्क वगैरे काही नाही आहे, पूर्ण खडे आहे डायमंडचे. शिवायला पूर्ण असं दिसत असेल तुम्हाला.
हे बघा, हे एक नवरीचंच ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे. आणि याचा आहे ना असा साधाच पंचकोनी गळा घेतला आहे आणि याचा कलर आहे ना खूप आवडला आम्हाला सगळ्यांना, खूप छान मस्त असा दिसतोय. आणि ही काठाची बॉर्डर पण खूप छान आहे मस्त. हे बघा, त्याच्यानंतर हे एक ब्लाऊज आहे तिचंच, नवरीचंच ब्लाऊज आहे. हे बघा, एकदम मस्त आहे. हे पण प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. हे ना हे ब्लाऊजलाच होतं, मी काही लावलेलं नाही, पीसला होतं ते. पण कस्टमर तर मी नाही बोलत होती, तर कस्टमर बोलले की आम्हाला ब्लाऊजला लावून द्या, तर मग दिलं लावून दे. आणि इथं स्लीव्हजला अशी नॉर्मल छोटीशी डिझाईन केली मी स्लीव्हजला इथं. आणि हे पण प्रिन्स कटचंच ब्लाऊज आहे.
हे होऊन जा चांगलं आलं का? ये बाई, ये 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 ये
हे पण नवरीचंच ब्लाऊज आहे. हे बघा, मट्टा गळा घेतला याचा पण, आणि इतकं सुंदर मस्त दिसतंय, छान दिसतंय हे पण, एकदम मस्त दिसतंय. ही बघा, ही एक मी एक ऑनलाईन साडी घेतली आहे, खूप सुंदर. आणि हे बघा, ही दोन सेड मध्ये कलर आहे आणि एकदम साधी सिंपल आहे. मला अशाच साड्या आवडतात आणि मी दुकानात साड्या घ्यायलाच जात नाही. तर दुकानात गेला का ह्या ज्या सर्व साड्या माझ्या पिको फॉलला आलेल्या राहतात ना, त्याच साड्या मला दुकानात पाहायला भेटतात. त्यामुळे मला दुकानात जाऊन साडी घ्यायलाच आवडत नाही. मग मी म्हटलं चला बघू, एक सिल्क साडी घ्यायची होती मला अशी सहज वापरायसाठी. तर हे बघा, घडी पण अशी खूप छोटी होती आणि त्याच्यात हा ब्लाऊज पीस आहे, खूप सुंदर निघाला आहे ब्लाऊज पीस पण. आणि प्लेन साडी ना मला खूप आवडती सगळ्यात जास्त, म्हणजे प्लेन साडी माझ्याकडे एक पण अशी पार्टीवेअर आणि प्लेनच साड्या असतात, पैठणी आणि कडक साडी अशी एक पण नाही आहे माझ्याकडे. मला ह्याच साड्या आवडतात. हे बघा, खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडली की सांगा मला. मिशोवरनं घेतली मी, चारशे चारशेलाच घेतली मी, खूप छान आहे बघा. आता आता मी मस्त बोटनेक ब्लाऊज शिवणार आहे. बोटनेकची ब्लाऊजची सवय झाली मला, तर मी बोटनेकच ब्लाऊज शिवते. कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, फ्रंट हुकांचं ब्लाऊजच चालत नाही आता, एवढे अशी सवय झाली मला. तर माझे सर्व जे ब्लाऊज आहे ना, पहिले शिवलेले कटोरी, ते ब्लाऊज घालतच नाही. आता हे सर्व ब्लाऊज जे आहे ना, हे सर्व मी बोटनेकच शिवणार आहे. हे बघा, हे रात्री एक वाजेपर्यंत ते घागऱ्यावरचं ब्लाऊज शिवलं आणि त्याच्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मग घरी गेले आणि साडेचारलाच उठली. साडेचारला उठून स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक झाल्यानंतर सात वाजताच दुकानात आली. सातला आल्यानंतर वीस तारखेच्याच एका ठिकाणचे लग्नाचे ब्लाऊज होते, सहा ब्लाऊज येते, त्यातले दोनच कंप्लीट झाले. अजून हे बघा हे शिवायचं, हे पण शिवायचं आणि हे बघा हे एक शिवायचं आणि अजून एक तर कटिंग करायचं आहे. एवढे पण ब्लाऊज अजून मला संध्याकाळपर्यंत शिवायचे आणि त्यानंतर मला मेहंदी का मेहंदी काढायला जायचं आहे एका ठिकाणी नवरदेवाची. तर मेहंदीच्या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे, तर मला तिथं पण जायचं आहे. हे बघा हे आता एवढे ब्लाऊज पटापट कंप्लीट करते मी. तर हे बघा हे मी ब्ला ब्लाऊज आहे ना कटिंग करून ठेवलेले परत दुसऱ्या लग्नाचे वीस तारखेचे, तर ते पण सर्व प्रिन्स कटचे. आता ते पण मला कंप्लीट करायचे, कारण आजची मेहंदी आणि उद्याची हळद उद्या दहा अकरा वाजेपर्यंत तरी ब्लाऊज तयार झाले पाहिजे. आणि ते ब्लाऊज आहे सर्व आठ ब्लाऊज आहे, सर्व कंप्लीट करायचे मला. आणि प्रिन्स कट असल्यामुळे ना खूप सोपं असतं मस्त शिवायला. इतक्यात ब्लाऊज शिवून होतं, पंधरा ते वीस तीस वीस एक मिनटामध्ये ब्लाऊज तयार होतं. काही लेस वगैरे नॉट लटकन राहिले तर पाच एक मिनटं पुढे जाता. आणि वीस हे प्रिन्स कटचे दोन्ही पार्ट ज्यावेळेस आपण जोडतो ना त्यावेळेस आहे ना खालून भाग थोडा कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण पट्टी जॉईन करायची, तेव्हाच ब्लाऊजला एकदम छान आणि एकदम मस्त फिनिशिंग येते. आणि ब्लाऊज कसं फिनिशिंग असली की ब्लाऊज पण छान दिसतं आणि घातल्यावर पण खूप सुंदर दिसतं. मला पहिल्यापासून अशीच सवय आहे, ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये शिवलं की एकदम छान दिसतं पण. आणि आपल्याला ज्यावेळेस चांगल्या कामात सवय असते ना ते काम आपल्याकडनं कधीच असं खराब होत नाही, असं तरी मला वाटतं. तर हे बघा मी असं हे किती क म्हणजे आज सकाळीच एवढी रात्रभर रात्री पण बराच वेळ जागी होते, सकाळीच पण लवकर उठले, तर एक आपल्यांना एक वेगळीच ऊर्जा असते. माझा दिवसभर तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ हा आपला हा मंत्र नेहमी तोंडात असतो आणि त्या मंत्र म्हणून म्हणूनच मी यांना ब्लाऊज शिवते आणि खूप असं मस्त छान आणि प्रसन्न वाटतं. खरंच त्यांची त्यांना किती म्हणजे किती त्यांचं क त्यांचं ज्यावेळेस आपण मंत्र जप करतो, ज्यावेळेस आपण तारक मंत्र म्हणतो, आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते. तरी बघा ही नवरी आली आहे, तर ह्या नवरीने नातच मेहंदी काढली आहे आणि मेहंदी दाखवता त्या त्यांचेच ब्लाऊज हे सर्व शिवायचे तयार झाले. सकाळीच त्यांनी घालून पण बघितले, एकदम छान आणि परफेक्ट आले ब्लाऊज. आता ते घ्यायला आले ब्लाऊज, मेहंदी वगैरे काढून झाली त्यांची आणि मेहंदी पण खूप छान काढली त्यांची. वीस तारखेला यांचं लग्न आहे. मी बोलली होती की मागच्या व्हिडिओमध्ये वीस तारखेच्या नवरीची ब्लाऊज, असे बरेचशा नवरींचे ब्लाऊज शिवले, पण बाकी म्हणजे कोणाला आवडतं व्हिडिओमध्ये यायला, कोणाला नाही आवडत. तर ह्या बोलल्या आव मला आवडेल व्हिडिओमध्ये, तर त्या आल्या. मग त्या आल्यानंतर मग मी थोडंफार शूट केलं आहे आणि त्यांचे सर्व ब्लाऊज भरले आणि त्यांचाही ना एक ब्लाऊज सापडत नव्हता आम्हाला, तर ते ना कूलरवर ज्या साड्या रचल्या होत्या ना त्या साड्यांच्या खाली होतं ते ब्लाऊज.
आणि त्या साड्या वरून सिल्क साड्या ठेवल्यामुळे ना ते ब्लाऊज सापडत नव्हतं. सगळ्या दुकानामध्ये सगळीकडे शोधत होतो, हुका लावायला खाली काढलं ना तर ते सापडतच नव्हतं. मग त्या कूलरवरच्या सर्व साड्या खाली काढल्या, एक एक साडी ठेवली आणि त्याच्या खाली ते ब्लाऊज सापडलं. असं होतं, खूपच गर्दी आहे. आणि इकडे सिल्क साड्या, बाकी साईडला पैठण्या, त्याच्यामुळे हे ब्लाऊज आहे ना हुका लावले ना, त्या ताई आहे ना त्या हुका लावतात आपल्या ब्लाऊजांना आणि हुका पण खूप छान लावतात. मग त्यांनी ते ब्लाऊज पण शोधलं, ब्लाऊज सापडलं आणि सर्व पिशवीत वगैरे भरून दिलं आहे आता सर्व. आणि आता ते जा चालले आहे आता घरी. आणि तेच ते सांगताय का सगळ्यांनी लग्नाला या, त्यांच्या हळदीला या, लग्नाला या, असं सांगताय त्या बघा. आणि आता आमचं पण, माझं पण आता हे नवरीचे झाले की दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे मला, त्यांचं पण वीसच तारखेला लग्न आहे. कसं होतं ना, या दीदीच्या पण लग्न वीस तारखेला आणि जी एक मुलगी आपल्याकडे क्लासला होती ना तिचं पण लग्न वीस तारखेला. आणि माझ्या दुकानाच्या शेजारी पण एका दादाचं दुकान आहे गॅरेज, त्याचं पण लग्न वीस तारखेला. सगळे कार्यक्रम ॲडजस्ट करायचे असतात. तर हे बघा संध्याकाळच्या वेळेला किती छान आणि मंदिराचा कळस पण खूप छान दिसतोय इथं. आणि हे बघा इथं संध्याकाळच्या वेळेस ढगाळ वातावरण आणि असं पिवळं ऊन पडलंय. पिवळं ऊन पडलं का किती खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. सात वाजले तरी असं वाटतंय का अजून काहीच टाइम नाही झाला. आणि संध्याकाळच्या वेळेस मी दुकानामध्ये आहे ना अशी धूप लावते आणि वाटी धूप लावली की वाटी धूपमध्ये लवंग, कापूर आणि धूपस्टिक लावलेली असते ना, तर ती त्याचे असे छोटे तुकडे असतात ना ते त्या वाटीमध्ये टाकते. मस्त एकदम लाईट असा मस्त सेंट पसरतो सगळ्या दुकानामध्ये आणि खूप छान असं कापूर जाळला की आपल्या दुकानामध्ये पण प्रसन्न वाटतं. आपल्या दुकानातील दिवसभराची वाईट ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी तयार येते आपल्या दुकानामध्ये. त्यामुळे मी रोज संध्याकाळी कापूर आणि लवंग जाळते दुकानामध्ये. आणि संध्याकाळ झाली का असा स्वामींचा तारक मंत्र हा फिक्स असतो. संध्याकाळच्या वेळी दोन तास तरी माझा तारक मंत्र चालू असतो, मोबाईलमध्ये लावून देते. आणि इथं ही धूपदाणी आहे, इथं पण आहे ना कापूर लावते. कधी कधी कापूर वाटी धूपमध्ये पण टाकते आणि कधी कधी या धूपदाणीमध्ये पण टाकते. आणि मस्त सगळ्या दुकानामध्ये कापूरचा वास येतो. आणि आपल्या स्वामींची ती फ्रेम खूप छान दिसते. स्वामींच्या फ्रेमकडे बघितलं का खूप मस्त वाटतं. आणि हे बघा ह्या ज्या सर्व साड्या आहे ना या सर्व आता पिको फॉल तयार झालेल्या आहे या सर्व. आणि त्यानंतर आता परत दुसऱ्या नवरीचे ब्लाऊज तीस तारखेच्या नवरीचे ब्लाऊज शिवायचे आहे मला. तर या मशीनवर ह्या चिंचा दिसताय ना, ते एका कस्टमरनी ना गुरुवारी बाजारच्या दिवशी विकायला आणल्या त्या, त्यांच्या चिंचा काही विकल्या गेल्या नाही, मग त्यांनी इथंच दुकानात ठेवल्या. आणि मग मला म्हणे राहू द्या म्हणे ते चिंचा, आणि मला पण लागतात ना असं आप्पे वगैरे बनवले, त्याबरोबर चटणी बनवली की त्याबरोबर चिंचेची चटणी खूप छान लागते. आणि हे बघा आज आहे ना दोन पार्सल आले, एक माझी एक साडी आली आहे आणि हे धूपस्टिक आले. मी बऱ्याच दिवसापासून हे धूपस्टिक दाखवणार होते तुम्हाला, पण ते दाखवायला वेळच नव्हता भेटत. आणि मी काय करते, एका सोबतच ऑफरला असतात ना या, त्याच वेळेस ते ऑर्डर करते, म्हणजे म्हणजे परवडतं पण. आणि ह्या धूपस्टिक आहे ना, अगरबत्तीपेक्षा ह्या धूपस्टिक वापरलेल्या खूप छान असतात, म्हणून मी धूपस्टिकच वापरते. आणि यामध्ये ना सगळ्या याचे फ्लेवर असतात, गुलाब, चंदन, मोगरा, सगळ्या प्रकारचे फ्लेवर आहे. आणि लावल्यानंतर आहे ना खूप असं असं डार्क सुगंधापेक्षा आहे ना आपल्या लाईट सुगंध जर आला ना या धूपस्टिकचा, खूप छान वाटतं आणि घरात दुकानामध्ये खूप प्रसन्न वाटतं. मला पहिल्यापासून अशी बऱ्याच दिवसापासून या स्टिक वापरते मी, किंवा ते त्रिकोण धूप असतात त्या पण वापरते मी, अगरबत्ती वापरतच नाही. आणि हे वापरायला पण एकदम असं मस्त वाटतं आणि फ्लेवर पण भरपूर भेटतं त्याच्यामध्ये, तीनचं पण पॅकेट भेटतं. पण ह्या सहा डब्या आहे ना त्या ऑफरला होत्या, मग मी दरवेळेस ह्याच डब्या मागवते, तीन दुकानात ठेवते आणि तीन घरी नेते. मग ह्या मस्त छान आणि सकाळ संध्याकाळ पण लावली तरी बरेच भरपूर दिवस जातात, त्यामध्ये भरपूर स्टिक राहतात आणि खूप छान वाटतं मस्त ह्या धूप स्टिक लावल्यानंतर. आणि बरेच दिवस पुरतात, म्हणजे जवळजवळ मला आता हे महिनाभर तरी जातात त्या धूप स्टिक आणि खूप छान असा सुगंध पण येतो. त्यानंतर हे बघा संध्याकाळचा टाइम झाला आहे, तर तुम्हाला ही बघा ही बघा ही एक आहे ना ऑनलाईन ही साडी घेतली ती ना, आता मला हे पण ब्लाऊज शिवायचं आहे, पण माझ्या साडीचं ब्लाऊज.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.